हिवरखेड येथील akot Sonala telhara T पॉईंटवर ओम शक्ती ढाब्यासमोर असलेल्या माऊली केला सप्लायर्स या दुकानात चोरीची घटना घडली आहे. उमेश भोपसे आणि अब्रार खान या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालवले जात असलेल्या या केळीच्या व्यापाराच्या दुकानावर सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून आतमध्ये प्रवेश केला. या चोरट्यांनी दुकानात असलेल्या कपाटाची चोरी केली आणि त्यामध्ये असलेली अंदाजे सहा ते सात लाख रुपयांची रोख रक्कम पळवली. शनिवार सकाळी अब्रार खान हे दुकान उघडण्यासाठी आल्यावर त्यांना दुकानाचे शटर उघडे दिसले. संशय आल्याने त्यांनी दुकानाची पाहणी केली असता दुकानातील कपाट गायब असल्याचे लक्षात आले. पुढे आजूबाजूच्या परिसरात पाहणी करताना हे कपाट शेजारच्या शेतामध्ये अस्ताव्यस्त अवस्थेत सापडले, मात्र त्यामधील रोख रक्कम गायब होती. या घटनेची माहिती हिवरखेड पोलीस स्टेशनला देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावरून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता चोरट्यांचे चेहरे स्पष्टपणे दिसून आले. पोलिसांनी या फुटेजवरून तपासाची दिशा ठरवली आहे. घटनास्थळावर सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांनी पाहणी केली असून श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमने तपासणी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार गजानन राठोड आणि प्रफुल्ल पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. फिर्यादी अब्रार खान यांनी हिवरखेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून भारतीय दंड संहिता कलमानुसार अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणात पुढील तपास सुरू केला आहे आणि आरोपींचा शोध घेण्याचे प्रयत्न तेज केले आहेत.